नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आता खूप सारे मकईचे कणसं विकायला आहे बाजारात, त्याला की जिकडे कोणी बुट्टे पण म्हणतात. तर आज आपण त्याच्यापासून होणारी recipe बनवू. तर आपण मकईच्या दाण्याचे गरमागरम असे भजे बनवू. तर त्याच्यासाठी मी इथे एक बाऊल मकईचे दाणे काढून घेतले पूर्ण, पाऊण वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ, धणे आणि जिऱ्याची पूड, त्याच्यानंतर तिखट लाल, हळद आणि मीठ. तर आता आपण आपल्या आजच्या recipe ला सुरुवात करू. प्रथम एका बाउलमध्ये थोडे दाणे, अर्धेचे दाणे आपण क्रश करून घेऊ आणि बाकीचे तसेच राहू देऊ, अर्धे असेच ठेवू अख्खे. इथे बाउल घेतलं मोठं, पूर्ण दाणे आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि जे क्रश केलं आहे मी ते पण यामध्ये काढून घेते. पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपण जे बेसन घेतलं होतं ते याच्यामध्ये ॲड करून घेऊ. थोडं मी ठेवून घेतलं आहे, एवढं नाही लागेल तर. तांदळाचं पीठ, मीठ, हळद, लाल तिखट आणि धने आणि जिरे पूड. आता हे आपण सगळं एकत्र छान मिक्स करून घेऊ. मी जे इथे बेसन ठेवलं होतं ते पण याच्यात लागलं आहे पूर्ण. जेवढं पहिले पाहायचं याच्यात मिक्स होते की नाही. आपण एका पूर्ण मकईच्या कणसाचे दाणे काढून घेतले होते, त्याच्यासाठी पाऊण वाटी बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं. तर हे छान झालेलं आहे. आता आपण याच्यावर आता कोशिंबीर टाकून घेऊ. पण आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे, यामध्ये कोशिंबीर टाकायची आता. आणि आपण गरम तेल करायला ठेवलं आहे एकीकडे, आपण तिकडे जाऊया आता. आणि यामध्ये थोडं गरम तेल पण टाकायचं, म्हणजे भजे छान कुरकुरीत होतात. तसे कुरकुरीतच होतात म्हणा याचे corn चे भजे, पण थोडं गरम तेल टाकलं की आणखी छान कुरकुरीत होतात. इथे मी आता गरम तेल टाकून घेते आणि पुन्हा हे मिक्स करून घेते हे छान. आता इथे तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये भजे टाकून घेऊया. आणि जास्त फ्लेम नाही करायचा, नाहीतर हे corn चे जे दाणे असतात ते फुटायची भीती असते आणि उडायची भीती असते अंगावर.
बारीक फ्लेमवर, मग मीडियम फ्लेमवर तळलं तरी चालेल. आता आपण याला दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊया भज्याला आणि मीडियम फ्लेमवरच तळायचे, कारण की कॉर्नचे दाणे कधी कधी फुटतात आणि मग ते आपल्या अंगावर उडायची भीती राहते. पण खूप टेस्टी लागतात हे भजे, नक्की ट्राय करा तुम्ही. या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकाल आपले भजे छान फ्राय करून झालेले आहे, खूप छान दिसत आहे आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आता मी बाकीचे राहिलेले आपलं जे सारणाचे आहे ते पण पूर्ण तळून घेते. या ठिकाणी पाहू शकाल आपले एका corn पासून इतके सारे भजे तयार झालेले आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर तुम्ही 2-3 कॉर्नचे घ्यायचे आणि एका कॉर्नपासून एवढे भजे तयार होतात. सगळे मी ते तळून घेतले आहे छान आणि तुम्ही पाहू शकाल इथे दिसायला किती छान दिसत आहे आणि खायला पण छान क्रिस्पीनेस आलेला आहे याला आणि खूप छान लागतात ते भजे. हे पहा, छान क्रिस्पीनेस पण आलेला आहे आणि त्याच्यासोबत मी एक इमलीची चटणी केलेली आहे आणि एक आहे शेंगदाण्याची चटणी. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Chaitali's Kitchen Diaries.